जालना महावितरण कार्यालय येथे निषेध व्यक्त करताना संघटनेचे केंद्रीय प्रदेशाध्यक्ष निलेश खरात. तर ऊर्जामंत्री यांनी लवकर मिटिंग घेऊन आमच्या समस्या सोडवाव्यात असे आवाहन सहसंघटन मंत्री तात्यासाहेब सावंत यांनी केले. यावेळी जालना येथे महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे संभाजीनगर झोन अध्यक्ष सचिन आंबोरे, जिल्हाध्यक्ष अशोक खंडागळे, सचिव विठ्ठल कळकुंबे, कार्याध्यक्ष वसंत सोनवणे, पांडुरंग खेडेकर, संदीप टोपे, प्रवीण खरात, मकरंद पाटेकर, बालकृष्ण गुणपाटील, रामदास खराडे, बालासाहेब वैद्य, सीताराम गिरी, राम साखरे, अशोक उडान दाभाडे, अमोल कस्तुरे, राजीव दिवे, विकास राठोड, नितीन आवटे, गोपाल शिहिरे, नितीन गजभरे, सुरेश जाधव, बद्री लकडे, गौतम येडेकर, अण्णा जवाजे, विकास कांबळे.
आज या ठिकाणी महावितरण आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यांमध्ये भरतीचं वातावरण सुरू झालेलं आहे. महापारेषण कंपनीमध्ये 1900 जागा आणि वितरण कंपनीमध्ये साधारणतः 5000 जागा त्या ठिकाणी काढलेल्या आहेत. अशा 9000 कंत्राटी कामगारांच्या पेटत्या चुलीवरती पाणी ओतायचं काम या वीज कंपनी प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचं घाणेरडं कृत्य हे चालू आहे. त्याबद्दल महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघाच्या वतीने या घटनेचा पहिला जाहीर निषेध करतो. या वीज उद्योगामध्ये नियमित मंजूर रिक्त पदाच्या जागेवर हे जे काही कामगार काम करतात यांना कायम करावं यासाठी रानडे समितीची स्थापना बावनकुळे साहेब यांनी केली होती. त्याचा अहवाल आला. त्या अहवालामध्ये फक्त आर्थिक बोजा येईल हे एक कारण होतं. आरक्षण कामगारांना द्यायला हरकत नाही ही सुद्धा स्पष्ट मागणी त्याच्यामध्ये होते. आणि 4 जानेवारी रोजी वयामध्ये सवलत दिली पाहिजे, मार्क देऊन इतकासा उपयोग होणार नाही हे स्वतः खुद्द दस्तूर आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ऊर्जा खात्याचे प्रमुख म्हणून सुद्धा त्यांनी ते जाहीर केलेलं असताना देखील आमच्या खात्याचे नालायक प्रशासकीय अधिकारी हे आमच्या ताटात येणारं तूप भात आहे हे हिरावून घेत आहेत. हा हक्क त्यांना दिला कोणी, हा आमचा ऊर्जा मंत्र्यांना सवाल आहे. ऊर्जा मंत्री यांनी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघासोबत बैठक घ्यावी, आमच्या समस्या समजून घ्याव्यात. नक्कीच प्रत्येक समस्येचं उत्तर भारतीय मजदूर संघाकडे आहे. या कंत्राटी कामगारांना आरक्षण हवंय, या कंत्राटी कामगारांना वयात सवलत हवी आहे आणि या कंत्राटी कामगारांना या भरतीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. आज एक वर्ष पूर्ण झालं, खाजगीकरणाचं भूत आपल्या सगळ्यांच्या मानगुटीवर बसलं होतं. त्या कृती समितीला सुद्धा मी आवाहन करतो, एका वर्षापूर्वी आपण सर्वजण 32-33 संघटना एकत्र होतो, आज आपले तुकडे तुकडे झालेले आहेत. याला हे शासन आणि प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळं या राज्यभरात कंत्राटी कामगारांची एकीची गरज आहे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ पुन्हा सर्व संघटनेला आवाहन करतोय की चला एक व्हा, तुम्हालाही न्याय मिळवून घ्या आणि या राज्यातील वीज कंत्राटी कामगारांना देखील न्याय मिळवून द्या.
यामुळे आगामी गरज ही संघर्षाची आहे. सर्व संघटनांनी एकत्र येऊन संघर्ष केला पाहिजे, तेव्हाच कुठं तुमच्या खांद्याला खांदा देऊन जो रोज काम करतो त्या कंत्राटी कामगाराला न्याय मिळेल. आणि हा न्याय मिळून देण्यामध्ये जो कोणी अडथळा येईल त्याला आडवं करण्याची शक्ती, ताकद ही आपल्या सर्व कंत्राटी कामगारांमध्ये राज्यभरातली आहे. अजूनही पुलाखालनं खूप पाणी जाईल तोपर्यंत आमचा आशास्थान फक्त एकच आहे, ते म्हणजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. कारण साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना चांगले निर्णय झालेत, तुम्ही संपर्क पोर्टल आणलं, तुम्ही आमची पगारवाढ केली, तुम्ही आम्हाला भरपूर काही दिलेलं आहे. परंतु त्या झारीतले जे काही शुक्राचार्य आहेत त्यांचे डोळे फोडायची ही वेळ आलेली आहे आणि हे डोळे भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ फोडल्याशिवाय राहणार नाही. या भरतीमध्ये अनेक अशा काही आहेत त्रुटी आहेत, त्या जाणीवपूर्वक तयार केलेल्या आहेत. मुंबई हायकोर्टात बघा, औरंगाबाद हायकोर्टात बघा, नागपूर हायकोर्टात बघा, याच्यावरती सगळीकडे ताशेरे ओढलेले आहेत. आम्ही सुद्धा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ म्हणून या भरतीच्या विरोधामध्ये प्रथम आम्ही माननीय ऊर्जा मंत्री यांना आम्ही आग्रहाची मागणी करतोय की तातडीने आमच्या बरोबर बैठक घ्यावी, या समस्या सोडवाव्यात, अन्यथा न्यायदेवतेचे दरवाजे आमच्यासाठी 24 तास उघडे आहेत. आम्ही न्यायदेवतेला आवाहन करू आणि या कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देईपर्यंत स्वस्थ बसणार नाही. कंत्राटी कामगारांना तसं पाहिलं तर कोणाच्या कुबड्यांची गरज नाही, परंतु समाज व्यवस्थेमध्ये असं करण्याची गरज नसते. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. ज्यावेळेस कायम कामगारांना गरज होती त्यावेळेस हा कंत्राटी कामगार त्यांच्या हाकेला धावून गेला. आज मोठ्या भावाने लहान भावाला मदत करण्याची गरज आहे. यावेळी सर्व कृती समितीला मी हात जोडून विनम्र आवाहन करतो, या तुमच्या लहान भावाकडे आज त्याला मदतीची आवश्यकता आहे, त्याला मदत करावी, हे अगदी पुन्हा एकदा हात जोडून नम्र विनंती करतो. अन्यथा आमचा कंत्राटी कामगार लढायला तयार आहे. वीज तत्परतेने देऊ सुद्धा शकतो आणि तत्परतेने वीज थांबवू सुद्धा शकतो. ही वेळ फक्त आमच्यावर आणू देऊ नका, एवढे मी पुन्हा एकदा ऊर्जा मंत्र्यांना आवाहन करतो की तातडीने आमची बैठक घ्या आणि या कामगारांना या ठिकाणी न्याय मिळवून द्या, एवढंच आम्ही मागणी करतोय. आणि हे जो काही गलिच्छ कारभार या महाराष्ट्र शासनाच्या पारेषण आणि निर्मितीच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे त्याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी कष्टकरी कंत्राटी कामगाराला दूर ठेवण्याचा प्रयत्न या भरतीच्या माध्यमातून केलेला आहे. या अश्लाघ्य अशा काळ्या पराक्रमाचं आज मी या ठिकाणी होळी करून आपण सर्वजण मिळून राज्यातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन होत आहे, याची होळी करूया आणि या शासनाचा जाहीर निषेध करूया. हळूहळू हळूहळू, काही गडबड करू नका. कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा.
विजय असो.
हम सब हळू हळू हळू.
एक है.
ऊर्जा मंत्री ऊर्जा मंत्री होश में आके होश में आके अरे बात तो तुमको न्याय तो तुमको न्याय तो तुमको ऊर्जा मंत्री होश में आके महावितरण प्रशासनाचा, महावितरण प्रशासनाचा महापारेषण प्रशासनाचा भरती रद्द करा, रद्द करा, ही भरती रद्द करा, ही भरती रद्द करा, महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध.
होश में आओ. बात करो. बात करो. करनी होगी. देना होगा. देना होगा. होश में आओ. बात करो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. जाहीर निषेध, जाहीर.